नमस्कार, मी Appasaheb Khot, Appasaheb Khot Official या यूट्यूब चॅनलवरून आपल्याशी संवाद साधत आहे. क्रमशः कादंबरी वाचन या सदरात मी कादंबरी वाचतो आहे, गावपांढरीच्या वाटेवर, भाग 7वा. शेवग्यावर उप्या निवांत कणीस खात बसलेला. इच इच असं करून त्यानं मला वेडवान दाखवलं. त्याचं भरदार भरीव शरीर, अंगावरील पांढरी तांबडी लव, काळं तोंड, बारीक डोळं, दाढीचा गुच्छा, फारोळच्या फारोळ दात, लांबच्या लांब शेपटी, रबरबीत भरलेल्या मांड्या आणि लांब सडक हाताची बोंड. त्याची रुंद छाती, केसाच्या दाढीतून डोकावणारं त्याचं जागृत कान, सदा कावरं बावरं असणारं डोळं, पायाच्या तळव्याला बाग देऊन फांदीचा आधार घेतलेला असा तो स्वयंपूर्ण व्यक्तिमत्वाचा उपल्या म्हणजे उप्या माझ्या नजरेत भरत होता. त्याच्या कळपाची राखण करणारा आमच्या शिवाराचा तो जणू गवनेर होता. कितीतरी वेळ मी त्याच्याकडं पाहतच होतो. चल जाऊया घराकडं. मक्याच्या वावरातील वानरं हाकलून अण्णा माझ्याजवळ आलेलं. मी स्वतःला सावरलं आणि म्हणालो, वानरं मक्यात येतील की. ती करंजीवर लिंबावर वानरांचा कळप बघून मी अण्णांना म्हणालो, आता नाही त्याची, <laughs> चल. अरे कुत्रा आहे खाली नव्हा, अण्णा म्हणाल. मी पुन्हा तिकडं पाहिलं. करंजीच्या खाली आमचं कुत्रं तर लिंबाच्या खाली तात्यांचं कुत्रं. दोन्ही कुत्री पायानं माती उकरत तावदारून वानरांच्याकडे वर तोंड करून भुकत होती. ते बघून मी अण्णांच्याकडे बघत म्हणालो, चला तर जाऊया मग. मी आणि अण्णा बांधानं वर आलो. पायवाटेने घराकडे निघालो. उसाच्या पुढं आलो तोच विहिरीकडून दादा वर आला. डोक्यावर उसाच्या कोंबऱ्याचा बिंडा. उसाला पाणी पाजता पाजता दादानं वैरण काढलेली. दोघांच्या उचलणीचा बिंडा घेऊन दादा आलेला. डोक्यावर भारा सावरत सावरत रप राप राप पावलं टाकीत दादा निघालेला. पायाच्या पिंढरीचं गोळं टरारून फुगलेलं दिसत होतं. झाम झाम पावलं टाकत दादा वर घराकडे निघालेला. वसंता, लाईट गेली वर? अण्णांनी दादाला विचारलं. होय. दादा उसात पाणी पाजत होता, त्यासंबंधी अण्णाने विचारलेलं. मग पिऊन झालं का काय राहिलंय? नाही, झालं पिऊन. डोक्यावरचा भारा सावरत दादा अवघडून उभा राहिलेला. हा, ऊस पिऊन झाला म्हणजे बरं झालं ते आहे.
आता घोर मिटला. अण्णांनी समाधान व्यक्त केलं आणि त्यांच्या डोक्यावर भाऱ्याकडं पाहत अण्णा दादाला म्हणाल, वैरणानी काढायचं काही काम होतं का? तसा दादाला राग आला. दादा फटकन म्हटलं, तुमचं सदान कदा वाकडंच असतं की. आणि तोंड फिरून दादा दान दान पाय आपटीत घराकडे गेला. दादा चिडण्यालाही कारण होतं. फक्त उसाला पाणी पाजत राहिलं तर अण्णा म्हणतील, नुसतं पाणीच पाजायचं वे, अरे आपण कुरवाडी आहे, कुणबी आहे, योकच धंदा करून आपल्याला कसं चालेल? कामात काम करायला पाहिजे. आणि पाणी पाजत पाजत कवळावर उसाच्या कोंबऱ्या काढल्या असत्यास तर काय बिघडलं असतं वे? आणि उसाला पाणी पाजत पाजत थोडी वैरण काढली तर? पुन्हा अण्णा असं म्हणत, वैरण काढायचं काय काम होतं का? उगाचच त्रास घेतोयस. अशानं आजारी बिजारी पडलाच म्हणजे केवढ्याला पडायचं? असं दुहेरी त्यांचं नेहमी बोलणं असल्यालं. म्हणून दादा म्हणाला, तुमचं सदान कदा आडवंच असतंय की. आपलं बोलणं वसंताला आवडलं नाही. अण्णांनी ओळखलं आणि त्याने विषय बदलला. मलाच म्हणालं, दुपारचं जेवण तरी घे. नाही, मी जेवून आलोय गावातनं. वसंता, तू तर जेवून घे. दादा न बोलता पुढं. माझ्याकडे वळून ते म्हणालं, बाळ तू पुढं, मी जरा मागणं येतो. का हो? अरे करंजीवर लिंबावर वांढरं आहेत, त्या तिथं कुपाडीला शिर्डी बांधली या, ती वांढरासनी भिवून बेराळते ना मग. दाव्याभोवती फिरून फिरून गुतापा लागल आणि गळपास होईल. मग जातो मी, जातो वर. मी न बोलता खाली मान घातली आणि घराच्या रोखानं वरती आलो. अण्णा शिळीच्या रोखाने निघून गेलं. मी दादा मागून तारा तारा घराकडं आलो. वरती आलो. शेडच्या पुढं दादानं वैरींचा बेंडा टाकला. तशी गोट्यातली रवत करणारी सगळी जनावरं उठून उभी राहिली. वैरणीकडे बघून थै थै नाचू लागली. टावेलानं घाम पुसत दादाने बेंडा सोडला. सगळ्या जनावरांना थोडी थोडी वैरण टाकली. बैल, म्हशी, रेडकं गप्पा गप्पा उसाच्या कवळ्या कोंबऱ्यावर तुटून पडली. चवीनं खाया लागली. दादा गोट्यात आला. दादा मागणं मी गेलो. मी पुढं होऊन दादाच्या हातातील खराटा घेऊ लागलो. नको नको, कशाला तू, मी काढतो की शान. दादा मला विरोध करू लागला. तो काही माझ्या हातातला खराटा देण्यास तयार होईना.
तुझी आणि कशाला कापड घाण करतोस, तुझा हात आणि घाण होयाचच, दादा मला म्हणत होता. वसंता माझ्यापेक्षा लहान, मी मोठा. तो मला बाप्पू म्हणतो आणि मी त्याला लहान असूनही दादा म्हणतो. मला माझं बालपण आठवलं. वसंता शेतात शेतात राबत राहिला म्हणून मी प्राध्यापक झालो. त्यालाही शिक्षणाची संधी मिळाली असती तर कदाचित तो माझ्यापेक्षाही खूप काही मोठं शिकून झाला असता मोठं. मी SSC pass झाल्यावर साताऱ्याला गेलो. कर्मवीर भाऊराव पाटील शिक्षण संस्थेत दाखल झालो. कमवा शिका योजनेतून शिकत राहिलो. नशिबानं साथ दिली, माझ्या प्रयत्नाला यश आलं, मी प्राध्यापक झालो. इकडे मागं अण्णा एकटंच पडलं. शेती आणि चार जनावरं एकट्यानं सांभाळणं त्यांना अवघड झालं. त्यामुळं त्याला दादाला शाळा अर्ध्यावर सोडावी लागली. तसा दादा अभ्यासात हुशार होता, म्हणून मी त्यावेळी अण्णांना म्हणालो, जाऊ दे शाळेला, शिकल, कुठंतरी चांगली नोकरी लागेल, निदान त्याच्या जन्माचं तरी कल्याण होईल. तसं अण्णा माझ्याकडे बघत म्हटलं, आणि मी एकटा काय इथं फास लावून घेऊ? अण्णांनी त्या विषयावर पूर्णविरामच केला. अण्णाच्या बोलण्यानं मला इच्छा असूनही बोलता आलं नाही. तशा दुष्काळ पडला. हातातोंडाची गाठ पडायची पंचायत. मग जनावरं तरी कशी सांभाळायची आणि शिक्षणाला तर पैसा कुठून आणायचा? तशात आमची जमीन कमीच. अण्णा बैलगाडी भाड्याने घेऊन जात. शिवाय सीझनला वारणा फॅक्टरीला ऊस वाहतुकीला आमची गाडी होती. अण्णा गाडी आणत असत आणि ऊस तोडायला परक्या घरचा गडी होता. मग मागं उरला मळा आणि जनावरं, ती कुणी सांभाळायची? वसंता दादाला त्या कामाहून अण्णांनी नेमला. वसंताला अण्णांनी पोरवयातच कामाला जुंपला. अण्णांच्या हाताखाली हातभार लावीत राहिला. या सगळ्या गोमघाल्यात त्याचं शिक्षण हुकलं. आमचा वसंता शेतात राबत राहिला. मी मात्र पुढे शिकत गेलो, प्राध्यापक झालो. त्याचा असूनही या सर्वांचा, त्याचाच काय या सर्वांचा घरच्या मी त्यांचा असूनही आता सर्वांना परका वाटू लागलो. म्हणून माझ्या कपड्यांना शेणामुताची घाण लागेल म्हणून दादा मला जपत होता.
खरं खरं मी सुद्धा याच मातीतील अंकुर आहे. हायस्कूलला असताना अण्णांच्या बरोबर मी मळ्यात वस्तीला असायचा. त्यावेळी निदान दिवस उगवण्यापूर्वी मी सगळ्या जनावरांचं शेणघाण काढायचा, गोठा चकचकीत लोटायचा आणि शेणघाण झाल्यावर मग मी अण्णांना उठवायचा. अण्णा मग धारा काढायला उठत. हे सगळं मी कसा विसरू? शेणाघाणीनं, चिखल मातीनं, मुताच्या वासानं मला प्राध्यापक केलं. हे विसरणं कसं शक्य आहे? अहो, 6 वर्षे साताऱ्यात शिक्षणात गेली, पुढं 12 वर्ष प्राध्यापक म्हणून कोपरगावला नोकरीत वर्षे गेली. इतकी वर्षे होऊन सुद्धा मी माझ्या या मातीतल्या पाऊल खुणा कशा विसरू? बापू, खरंच मी काढतो शान, आणा इकडं खराट. दादा पुन्हा मला म्हणाला. माझ्या बालपणीच्या जगातून मी भानावर आलो. दादाकडं पाहत म्हणालो, जा तू हौदावर हातपाय धुवून घे जा आणि घे जेवून. मी त्याच्या हातातील खराटा घेतला. शेवटी त्याचा नाईलाज झाला. तो टावेल झाडत हौदाकडे गेला. मी खाली वाकून भराभरा शेण गोळा केलं. वहिनी माझ्याकडे आलेली नव्हती. मग शेणी तरी कोण लावणार? मीच मनाशी म्हणालो. शेण बाहेर नेऊन टाकलं. तिथं बघितलं तर शेणीची वरळ सुंदर रचलेली. एखाद्या कलावंतानं कलाकुसरीनं रचना करावी तसा हुडवा रचलेला. निदान 2000 तरी शेणी असतील. मी तसाच आत गोट्यात गेलो. गोळा केलेला कचरा भरण्यासाठी खाली वाकलो. तोच म्हैशीनं करायचा तोच आपला उद्योग केला. ती वाकली. मी चटक्यात बाजूला झालो. नाही तरी पण बारीक बारीक मुताचं शिंतोडं माझ्या पांढऱ्या विजारीवर येऊ लागलं. मी त्याची फिकीर केली नाही. मुताचा वास 28 वर्षांनी पुन्हा ओळखीचा वाटला. ती आता शेपटीने शिंतोडं उडवणार हे माहीत होतं, म्हणून मी थोडं मागं सरकलो. थोड्या वेळानं गोट्यातील कचरा पाटीत भरून उकरड्यावर नेऊन टाकला. माघारी वळलो. गोट्यातील कोपऱ्यात पाटी ठेवली. बादलीतील पाणी घेऊन हात धुवावं म्हणून तांब्या उचलणार तोच दादा हौदाहून परत आलेला. पुढं येऊन म्हणाला, दमधर, मी घालतो हातावर पाणी, मग हात धु. तो पुढं झाला. तांब्या भरून बाहेर आला. मी दारातील केळीच्या आळ्याजवळ हात पुढं करून वाकून उभा राहिलो. हातावर पाण्याची धार दादानं धरली. मी खळाखळा हात धुतलं. दादाने खांद्यावरील टावेल दिला. मी टावेलानं हात पुसत घरात आलो. माझ्या मागून दादा तांब्या घेऊन घरात आला. दादानं जेवण पुढं घेतलं. तू जेवणार? नको, मी आलोय घराकडं जेवून.
मी त्याच्याजवळ भिंतीला टेकून बसलो. खा की संग संग. नको, सकाळी जेवून आलोय मी आणि दुपारी मला जेवण जात नाही. दादा पुढं बघून जेवण वाढून जेवू लागला. जेवता जेवता मला म्हणाला, बापू. मी होकारार्थी त्याच्याकडं पाहिलं. पाय पसरून डाव्या पायावर उजवा पाय टाकून पायाची तिट्टी करून मी बसलो होतो. त्याच्याकडं पाहिलं. नव बापू, अरुणचं काय करायचं? का, काय झालं अरुणला? मी विचारलं. शाळेला जातोय, व्यवस्थित अभ्यास करतोय. परवाच्या प्रथम परीक्षेत तर त्याला दुसरा नंबर आलाय. 2 वर्षात तो दहावी होईल. मग पाहू पाहू पुढं काय करायचं ते. त्याची काळजी तू कशाला करतोस? नाही हो, चांगला हुशार आहे, त्याला खूप शिकवायचा. कळलं तुला? तू काळजी करू नकोस. होय, मी बी तेच म्हणतोय. माझा एक जलम असा रानामाळात गेला, मातीत जायचा उभा जलम. निदान त्याच्या तरी नशिबात शिक्षण आहे, त्यानं शिकावं. दादाच्या तोंडचा घास सरवत करता करता जड झाला. आपण आयुष्यभर शेतीच करणार, शेतातच राबत राहणार, तसे आपल्या मुलाचंही होणार काय? ही भीती मला दादानं न कळत बोलून दाखवली. म्हणून मी दादाला म्हणालो, दादा, त्याच्या शिक्षणाची तू काळजी करू नकोस, मी शिकवीन त्याला. मी कुठं म्हणतोय तू शिक्षणाला पैसा घालणार नाहीस, आणि मी बी पैसा घालाय आता काही कमी पडणार नाही खरं. आता सगळा मळा पानस्थळ झाला आहे. माझ्या एका पोराला शिकवायला मला काय अवघड नाही. मग अडचण काय आहे? अडचण त्यानं कंच्या मार्गाने शिकलं पाहिजे. हे असं नवं असं, हे असं असंच असतं, हे त्याला कळायला पाहिजे का नको? बरं, मग काय करावं? तुझं काय मत? बापू, त्याला एक तर तुमच्याकडे कोल्हापूरला न्या, नाहीतर बोर्डिंगात तरी घाला. पण दादा, आपल्या हायस्कूल, गावातील हायस्कूल चांगलं आहे. आता तो 8वीला आहे, 10वीपर्यंत शिकू दे, नंतर पाहू पुढं काय करायचं ते. मी माझं प्रामाणिक मत सांगितलं. तसा दादा एकदम शांत. त्याचा चेहरा उतरला, त्याच्या चेहऱ्यावर भाव बदललं. तोंडात घास फिरू लागला. त्यानं पाण्याबरोबर घास गिळला. मी बोललेलं दादाला आवडलं नाही. जड आवाजात दादा म्हणाला, मलाही माहिती होतं तो असंच काहीतरी म्हणणार.
आता तुझ्या मनात काय नसेल म्हणा तसं. दादा पटकन बोलून गेला. एका साध्या विधानानं दादांच्या आपल्या मुलाच्या बाबतीत असणारं स्वप्न भंग झालं होतं. मलाही वाईट वाटलं. दादाला आपण असं बोलायला नको होतं याची जाणीव झाली. दादानं माझ्या आणि आपल्या मुलाची तुलना केली आणि ही तुलना एका अशिक्षित बापाच्या मुलाची आणि एका सुशिक्षित बापाच्या मुलाची होती. न कळत का असेना माझी चूक झाली होती. मी अपराधी मनानं म्हणालो, तुझी इच्छा असेल तसं करू. तसं दादा जड आवाजात म्हणाला, मी म्हणतोय म्हणून नको बापू, माझ्या पोरानं पुरी शाळा शिकावी, एक नंबराने शिकावं. त्याला नोकरी लागू दे अगर नाही लागू दे, नाही नोकरी लागली तरी चालेल, पण त्याने शिकलं पाहिजे. आता तू म्हणशील का? मी फक्त त्याच्याकडे पाहून मान हलवली. दादा पुढं सांगू लागला, तर त्याचं असं आहे, शिक्षणाबिगर माणसाला किंमत नाही. द्यानू वकील बघ की, सारं गाव त्यासनी मानतं या. दादाचं खरं होतं. आमच्या गावातील ज्ञानदेव पाडळकर ही व्यक्ती माझ्यापेक्षा 4-6 वर्षांनी मोठी असेल. घरची परिस्थिती चांगली. ते कोल्हापुरात गेले, तिथं BA special LLB झाले. वकिली केली नाही, गावातच असतात. त्यांना दोन्ही पार्टीचे लोक मानतात. राजकारणापेक्षा सार्वजनिक कामात त्यांचं जास्त लक्ष असतं. गावातील एक प्रतिष्ठित व्यक्ती म्हणून त्यांना ओळखलं जातं. याला कारण म्हणजे ते BA LLB होते, म्हणजे शिक्षण त्यांनी पूर्णत्वाने घेतलं होतं. म्हणून दादानं मला त्यांचं उदाहरण दिलं. दादा पुढं म्हणाला, गावात आमदार पार्टीची माणसं येऊ द्यात, नाहीतर विरोधी पार्टीची माणसं येऊ द्यात, ती पहिल्यांदा वकील अण्णांच्याकडे जातात आणि फौजदार, मामलदार, कोण बी सरकारी अधिकारी येऊन दे, सगळी त्यासनी मानतात. आणि हे सगळं सांभाळून वकील साहेब शेती बी चांगलं करतात, सगळ्या गावासाठी झटत्यात. होय, मला कल्पना आहे की. मग बापू, माझा पोरगा शाळा पुरी शिकू दे, त्यानं नाही नोकरी केली तरी चालेल, पर तो शिकून मोठा होऊ दे. त्याला गावच्या पोरांची संगत लागता कामा नये आणि तो बिघडता कामा नये. बापू, गावात चव राहिलेली नाही. मी काय करू का त्यांच्या तोंडाकडं मी काय करू? हे शेतातलं काम करू का पोराच्यावर ध्यान ठेवू?
दादानं उलगडा केला होता आणि मलाही आता सर्व उलगडा झाला. आजचं ग्रामीण खेडं शहरीकरणाबरोबर पूर्ण बदललं. खेड्यांचं शहरीकरण झालं. जे शहरात आहे ते आता खेड्यात येऊ लागलं. स्टार, गुटखा, माणिकचंद, दारू, बियर, TV, राजकारण, इतकंच काय ब्ल्यू फिल्मसुद्धा या सर्वांच्या आक्रमणात मूळ खेड्याचा मूळचा चेहरा मोहराच बदलून गेला आहे. विज्ञानाच्या प्रगतीबरोबर अधोगती आली आहे. चांगलं वाईट ह्या तरुण पिढीना कळना. आजचं खेडं नकली आणि बेगडी झालं. आजची तरुण पिढी परदेशी परदेशी जाना नाही आणि डिस्कोच्या ताल्यावर नाचत आहे. अवतीभोवती सारी मुलं अशीच नाचत राहणार का? ना घरचा धाक, ना घरचे चांगले संस्कार, ना चांगलं वाईट त्यांना कोण समजावून सांगणार. मग वायातच जाणार आणि आत्तासुद्धा जात आहेत. हे असंच चालत राहणार. माझ्याच वयाचं एक माझा जुना मित्र कुठे भेटला तर मी त्याला विचारतो, मुलगा कितवी इयत्तेत आहे तुझा? तर त्यानं आपल्याला काय म्हणावं का? त्याला आपल्या मुलाची इयत्ताच माहिती नसते. मग उत्तर ठरलेलं, हाय आठवीत का नववीत, शाळेला जातो एवढं खरं. मी तर कशाला चौकशी करतोय आणि टाईम आहे कोणाला? या सर्व सामाजिक स्थित्यंतराचा दादानं बारकाईनं अभ्यास केलेला. आपला मुलगा या सामाजिक परिस्थितीत शिकत आहे, त्याला या वाईट मुलांचा नाद लागू नये, आपला मुलगा वायात जाऊ नये, यातून बाहेर पडून तो चांगल्या संस्कारात शिकावा ही दादांची अपेक्षा. दादांच्या पुढे दोनच मार्ग, एक माझ्याकडं कोल्हापूरला पाठवायचा किंवा बोर्डिंगमध्ये आपल्या मुलाला ठेवायचं. परंतु माझ्या बोलण्यानं दादाच्या मनावर आघात झाला. तापल्या तव्यावर पाणी पडून जळून जावं आणि त्याची वाफ व्हावी अशी अवस्था झालेली. मी दादाकडं पाहिलं. दादाचं जेवणावर लक्ष नव्हतं. आता मात्र मी आणि आमच्या सौनं 4 दिवसापूर्वी घेतलेला निर्णय दादाला सांगणं भागच होतं. मी इतक्यात <clears throat> कोणालाच मी हा निर्णय सांगणार नव्हतो. खरं तर मे महिन्यात सांगायचं असं ठरवलं होतं, परंतु आता सांगणं क्रमपात्र होतं. हीच ती वेळ होती. मला दरदरून घाम सुटला होता. मी लांब हात करून दादांच्याकडे तांब्या मागितला. भरला तांब्या उचलून मी गटागटा पाणी पिऊन घेतलं. रुमालानं तोंड पुसलं. तांब्या खाली ठेवला. कुत्रं भुकलं म्हणून बाहेर पाहिलं. हाड हाड हाड, तुला माणसं ओळखनात काय? अण्णा आत घरात आलं. पानाचा तांब्या घेऊन बाहेर गेलं. हात धुवून चूळ भरून परत आलं. तू बी जेव की संग संग.
अण्णा मला म्हणाल, नको, मी जेवून आत्ताच घरातून आलोय ना. जेवता जेवता बरंचसं अवांतर बोलून झालं. मग मीच विषय काढला. अण्णांच्याकडे बघत म्हटलो, अण्णा, येत्या जूनपासून आम्ही गावाकडेच राहायला यावं म्हणतोय. काय? अण्णांचा घास तोंडातच तसाच राहिला. होय, मी आणि सौनं तसा पक्का विचार केलाय. कोल्हापुरात घर भाडं, दूध, पाणी, लाईट, प्रवास, भाजीपाला, पेट्रोल असा अवांतर खर्च हजारानं होतो. तो तरी वाचेल. आणि पोरांची शाळा र का? आपल्या गावातलं हायस्कूल चांगलंच आहे की. या हायस्कूलमध्ये विद्यार्थी बोर्डात विसावा आलाय. शिवाय मी संध्याकाळी आहे, घरी आल्यावर त्यांचा अभ्यास घेईन आणि तिचं बी लक्ष राहील. दादा माझ्याकडे आश्चर्यानं पाहत होता. मी दररोज सकाळी 6च्या बसनं जाईन आणि 12:30च्या बसनं परत येईन. घराकडे शेतीकडे लक्ष देता येईल. माझं मनाशी गणित सुरू होतं. मी सगळं बोलून दाखवलं. अण्णानं दुसरंच एक मत आपलं खरं बोलून दाखवलं. अण्णा म्हणालं, अरे घरात बायका बायकांचं पटायचं नाही असंच म्हणताय ना, ते पाहता येईल. अहो ती घर सांभाळेल आणि वहिनी मळा सांभाळेल. अडीनडीला ती शेताकडे येईलच की. अरे पण ती शिकली सवरलेली म्हणून काय झालं? ती पहिल्यांदा तुमची सून आहे आणि या शेताची तिला काळजी असणार आहे. तिच्या आईवडिलाच्याच शेती आहेच की. तिनं लहानपणी शेतात काम केलेच की. खरं तर हा तिचाच विचार आहे गावाकडून राहायचा. मी वेगळ्याच मूडमध्ये बोलत होतो. अण्णा, 8-10 म्हैसाने म्हैशीचा गोठा करता येईल. इथं मळ्यात लाईट घेऊ, गोबर गॅस करू, शेतीत माळवं करू. माझा पगाराने शेतीतील उत्पन्न, मळ्यात आरशीशी घर बांधू. माझ्या मनातील साऱ्या कल्पना न कळत मी बोलून गेलो. मला अण्णांच्या चेहऱ्यावर समाधान दिसलं, तर दादांच्या चेहऱ्यावर देवळातील गाभाऱ्यातील नीरव शांतता आणि डोळ्यात काटोकाट भरलेलं समाधान होतं. दादाचं जेवण झालं होतं. दादानं ताटात हात धुतला आणि भरल्या पोटावर समाधानानं ढेकर दिला. धन्यवाद.